मुंबईतील अटल सेतूवर पहिल्या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. एम एम आर डी अधिकाऱ्यांकडून या मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. महिनाभरापूर्वी अटल सेतूवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं लोकार्पण झालं आणि सगळ्या लोकांचा प्रवास खुला झाला. त्याच्यानंतर आज एम एम आर डी कडून मॅरेथॉनचं आयोजन केलंय. देशविदेशातील धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतलाय. मॅरेथॉनमुळे दुपारी एक वाजेपर्यंत अटल सेतूवरची वाहतूक मात्र बंद असणार आहे. या सगळ्या संदर्भातले आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्याशी जोडले गेलेत. निखिल, सध्या नेमकं काय वातावरण आहे अटल सेतूवर आणि सर्वसामान्यांसाठी वाहतूक कधी नेमकी खुली होणार?
नक्कीच रिद्धी, पाहायचं झालं तर आता आपण अटल सेतू या ठिकाणी आहोत. आज सकाळी बरोबर पाच वाजता या मॅरेथॉनला सुरुवात झालेली आहे आणि अतिशय हजारोंच्या संख्येच्या उपस्थितीमध्ये ही मॅरेथॉन सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. हा जो अटल सेतू आहे ज्याचं लोकार्पण आहे ते एक महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आहे ते करण्यात आलेलं आहे. अनेकांचं आश्चर्याचं या ठिकाणी विशेष लक्ष राहिलेलं ते म्हणजे अटल सेतू आहे आणि याच अटल सेतूवरती आ, या, यावर्षी पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा ही मॅरेथॉन आहे ती आयोजित केल्यामुळे अनेकांनी या मॅरेथॉनला देखील उपस्थिती आपली लावलेली होती आणि एक विशेष महत्त्व या मॅरेथॉनला आहे ते प्राप्त झालेलं आहे. पाच किलोमीटरची ही मॅरेथॉन आहे ती संपलेली आहे, परंतु आता पंचेचाळीस किलोमीटर हाफ मॅरेथॉन आहे ती आता या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय जय्यत तयारी करण्यात आलेली आहे, परंतु आज अटल सेतू आहे ते काल रात्रीपासून ते आज दुपारी एक वाजेपर्यंत हा संपूर्णपणे बंद असणार आहे आणि याच काळामध्ये ही जी वाहतूक आहे ती देखील वळवण्यात आलेली आहे. सायन पनवेल मार्गाने ही वाहतूक वळवण्यात आलेली असून पर्यायी मार्गाचा वापर करण्यासाठी या ठिकाणी वाहतूक विभागाकडून सांगण्यात आलेला आहे. पाच किलोमीटरची ही मॅरेथॉन संपूर्णपणे संपलेली आहे, परंतु हाफ मॅरेथॉन आणि फुल मॅरेथॉन ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. अत्यंत जय्यत तयारी केलेली आहे. सिने अभिनेते या ठिकाणी अक्षय कुमार यांच्या उपस्थितीमध्ये तसेच एम एम आर डी एचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा संपूर्णपणे मॅरेथॉनला सुरुवात करण्यात आली. अटल सेतूवरून प्रवास करणाऱ्यांसाठी जे ह्या प्रवासी आहेत त्यांना एक कौतुक नेहमीच राहिलेलं आहे आणि त्यामध्येच आज ही आयोजित केलेली मॅरेथॉन आहे, त्यामुळे हजारोच्या संख्येने या ठिकाणी आज जे मॅरेथॉनमध्ये भाग घेणारे संपूर्णपणे रनर असतील त्यांनी या ठिकाणी आपली उपस्थिती लावल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं आहे.
हम्म हम्म निश्चित निखिल, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.